हा परमपूज्य तुकारामदादा गीताचार्य यांची तपोभूमी आत्मानुसंधान भु वैकुंठ अड्याळ टेकडी येथे हा जीवन शिक्षण शिबिराचा वर्ग सुरू आहे. परमपूज्य तुकारामदादा गीताचार्य यांनी 1974 मध्ये या वर्गाची सुरुवात केली होती आणि एवढूसे लावलेले रोप आणि त्याचा जो आता वेल आहे हा पूर्ण गगनापर्यंत चाललेला आहे. आज या शिबिरामध्ये संपूर्ण विदर्भातून, महाराष्ट्रातून 225 मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि यामध्ये यांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक असं सगळ्या प्रकारचं शिक्षण यांनी 15 दिवसामध्ये घेतलेलं आहे. त्याचा आज हा समारोप आहे. सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना, लाठी काठी, व्यायाम, ग्रामोद्योग, गृहोद्योग, सगळ्या प्रकारचे गीत, गाणी, भजन आणि वक्तृत्व अशा प्रकारे सर्वांगीण विकास मुलांचा साधण्यासाठी, त्यांच्यामध्ये सगळ्या प्रकारची हिंमत देण्यासाठी आणि सारा भारत रही शिपाई शत्रू को दशाने स्वावलंबन याच्यासाठी आहे की ग्रामराज्याचे रामराज्य, स्वावलंबन याचे स्वराज्य. जर आपल्या 6.5 लाख गावाच्या देशाला जर आपल्याला स्वयंभू आणि स्वावलंबी बनवायचं असेल, स्वराज्य करायचं असेल, तर त्या गावातला प्रत्येक घटक जो आहे नागरिक सुजाण बनला पाहिजे. यासाठी हे शिबिर आहे. गाव व्हावया निरोगी सुंदर, सुधारावे लागेल एकेका घर आणि त्याहून घरात राहणारं करावं लागेल आदर्श. ही जे मुलं आहे, ही मुलं आपल्या गावात गेल्यानंतर इथे जे काही शिकवलं ते सगळे संस्कार आणि शिक्षण गावाला देणार आहे आणि गावाला स्वयंभू, स्वावलंबी आणि स्वयंशासित बनवणार आहे. ठीक आहे.